जालन्यातील विकास लॉज जवळ ट्रक चालकाचा खून करणाऱ्या दोघांच्या चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. गेल्या 8 दिवसापासून चंदनझिरा पोलिसांनी बीड, पुणे आणि शिर्डी परिसर काढला होता पिंजून. जालना MIDC मधील विकास लॉजसमोर 20 जानेवारीच्या रात्री एक ट्रान्सपोर्ट चालक आणि त्याच्या सहकार्याने केलेल्या मारहाणीत ट्रक चालकाचा मृत्यू झाला होता. घटनेनंतर फरार झालेल्या दोघा आरोपींना चंदनझिरा पोलिसांनी काल रात्री करमाड शिवारातून जेरबंद केलं असल्याची माहिती आज मिळाली आहे. ट्रक चालक शेख अजिम आणि ट्रान्सपोर्ट चालक अक्षय बाळकृष्ण कदम यांच्यात पैशावरून वाद झाल्यानंतर अक्षय आणि इतरांनी अजिमला केलेल्या मारहाणीमध्ये अजिमचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी चंदनझिरा पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. चंदनझिरा पोलिसांनी या आरोपीचा शिर्डी, बीड, पुणे अशा विविध ठिकाणी शोध घेतला होता. काल चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि गुन्हे शाखेच्या पथकाने अक्षय कदम आणि सचिन दिलीप जाधव या दोघांना करमाड येथून अटक केली आहे. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, अंमलदार प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, रवी देशमुख, राजू पवार, साई पवार, नवनाथ पाटील यांच्यासह गुन्हे शाखेचे अंमलदार प्रभाकर वाघ, रामप्रसाद पाहुरे, रमेश राठोड, सतीश श्रीवास, रमेश काळे इत्यादींच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.